नमस्कार. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. आतापर्यंत बनावट पीक विमा क्लेम प्रकरणामध्ये केवळ एजंट आणि कॉमन सर्व्हिस सेंटर CSC चालकावरच कारवाई केली जात होती. मात्र आता राज्य सरकारने मोठा निर्णय घेत शेतकऱ्यांवरही थेट कारवाईच्या कक्षेत आणलेलं आहे. बनावट कागदपत्राच्या आधारे पीक विमा भरपाई मिळणाऱ्या शेतकऱ्यांना आता ब्लॅकलिस्ट केलं जाणार आहे. कारण 2024च्या खरीप हंगामात तब्बल 4400 बनावट क्लेम समोर आलेले असून काही शेतकऱ्यांनी अशी जमीन दाखवली की प्रत्यक्षात त्याच्या नावावर सुद्धा नव्हती. तर बनावट नुकसान दाखवून पुन्हा एकदा वसूल पैसे करण्यात असल्यामुळे सरकारने कठोर भूमिका घेतली आहे. या नव्या नियमानुसार बनावट दाव्या करणाऱ्या शेतकऱ्यांना केवळ पीक विमा योजनेतून वगळणार जाणार नाही, तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हासुद्धा होऊ शकतात. याच पार्श्वभूमीवर सरकारने जुनी 1 रुपयात पीक विमा योजना रद्द केली असून पुन्हा प्रधानमंत्री पीक योजना ही लागू केलेली आहे. याच अंतर्गत शेतकऱ्यांना आता खरीप हंगामासाठी 2%, रब्बी हंगामासाठी 1.5% तर व्यावसायिक पिकासाठी 5% एवढी रक्कम भरावी लागणार आहे. सरकारचा उद्देश स्पष्ट आहे की खरी माहिती देणाऱ्या प्रामाणिक शेतकऱ्यांना यांना योग्य लाभ त्यांनाच मिळावा आणि बनावट क्लेम करणाऱ्यामुळे इतर शेतकऱ्याचे नुकसान होऊ नये. यामुळे शेतकऱ्यांनी फॉर्म भरताना किंवा दावा करताना संपूर्ण पारदर्शकता ठेवावी, अन्यथा गंभीर परिणाम नक्कीच भोगावे लागतील, अशी माहिती सध्या आलेली आहे.